श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण जो काही अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. आपण जरी स्वामींना सोडलं पण स्वामी आपल्याला कधीच सोडत नाही. आपल्या कर्मामुळे आपण स्वामींपासून लांब जातो, पण स्वामी महाराज पुन्हा त्यांच्या भक्ताला त्यांच्याजवळ कसे घेतात या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. या अनुभवातून आपल्याला एक असा उपाय मिळणार आहे ज्यामुळे आपल्याला ज्या सुखाची आनंदाची आपण वाट बघत आहोत तो आनंद आज आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न लावता सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या हृदयामध्ये विराजमान असलेले नारायणी गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील मला आलेले छोटे मोठे सर्व काही अनुभव सांगणार आहे. स्वामींची आज्ञा झाली, स्वामींनी मनामध्ये इच्छा उत्पन्न केली की मी हा अनुभव शेअर करावा. कदाचित माझ्या ताई, बहिणी, भाऊ या संकटातून जात असेल, ते देखील माझ्यासारखी चूक करत असेल तर त्यांनी ही चूक नाही करावी यासाठी हा अनुभव स्वामी महाराज आज माझ्याकडून वदवून घेत आहे. स्वामी भक्तांनो, मी मुंबई येथील रहिवासी आहे. मला स्वामींची सेवा कशी करण्याची इच्छा झाली ते सांगायला सर्वप्रथम आवडेल. सुरुवातीला म्हणावंसं वाटतं, मला माय न बाप न आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. या जगामध्ये कोणीच कुणाचं नसतं. आपले आई वडील, आपले भाऊ आणि आपली जी काही मिस्टर असतात तेच आपल्यासाठी जे काही करायचं असतं ते करत असतात. बाकी आपण सर्वांना आपलं आपलं म्हणतो, पण जेव्हा खरी वेळ येते त्यावेळेस खरं कळतं की आपलं कोण आहे. त्यावेळेस खरंच कोणीच नसतं, आपले स्वामीच आपल्यासोबत असतात. माझ्या बाबतीत असंच काही घडलेलं आहे स्वामी भक्तांनो. ज्यांना मी आपलं मानत होते त्यांनी मला खूप दूर लोटलं आणि मला माझ्या संकटकाळामध्ये मला साथ दिली नाही. त्यावेळेस खूप वाईट वाटलं, मी खूप तुटून गेले होते, खूप डिप्रेशनमध्ये मी गेली. आता कुठे मार्ग काहीच कळत नव्हता. आमच्या घरातच लहानपणापासून माझी आई ही देवाची फार भक्त होती. ती देवभोळी होती असं म्हणायला देखील हरकत नाही. ती खूप देवाचं करायची. आमच्या घरामध्ये स्वामींचा एक फोटो होता आणि तीही त्या स्वामींची नामस्मरण करायची. आणि त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, की आमच्या आयुष्यामध्ये खूप दुःखाचे डोंगर सुरू झाले होते. एका पाठोपाठोमाग एक दुःख येत होतं. सुखाचा कुठेही श्वास आम्हाला दिसतच नव्हता. आशेचा किरणही कुठे दिसत नव्हता. मी आईला खूप बोलली की तू काय त्या स्वामींचं करते, स्वामींचं नाव घेते आणि त्यांना जपते, ते काही करत नाही, काहीच नाही. मी रागामध्ये तो स्वामींचा फोटो घेतला आणि वसईच्या खाडीमध्ये नेऊन टाकला. तिथे नेऊन टाकल्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये आणखीन दुःखाचे डोंगर सुरू झाले. आई मला खूप बोलायची, तू असं करायला नको होतं, देवाला घराबाहेर काढते, इथं आपलं काहीच नसतं, देवाचं असतं, त्यांची इच्छा होती म्हणून ते इथे राहत होते, जोपर्यंत भोग आहे ते आपल्याला भोगायचेच आहे, तू हे करायला नको होतं. माझ्या आयुष्यामध्ये खूप संकट आले. जे काही मी ज्यांच्यावरती अतोनात विश्वास ठेवला होता, ज्यांना आपलं मानलं होतं, माझं सर्वस्व मानलं होतं, त्या व्यक्तीने जेव्हा मला धोका दिला त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी खूप डिप्रेशनमध्ये, कुणाशी बोलत नव्हती, काहीच नव्हती. त्या दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या ज्या काकू आहेत त्या स्वामींच्या खूप निस्सीम भक्त आहेत, त्या खूप स्वामींची सेवा करतात आणि मी अशीच त्यांच्याकडे एकदा गेली होती. त्यांच्या घरामध्ये खूप मोठा स्वामींचा फोटो आहे. तो फोटोकडे बघून मी म्हटलं की हे काही करत नाही, नुसते बसून राहतात, काय तू यांची पूजा करते, असं मी काकीला म्हटले. काकी म्हटल्या, नाही तुझं चुकतं आहे, असं बोलू नकोस, आपले जे काही घडतं ते आपल्या कर्मानुसार घडतं, तू त्यांना वेळेस दूषण देत आहे. स्वामी महाराज असे नाही, ते प्रत्येक भक्ताच्या संकटामध्ये धावून जातात. तर मी म्हटलं की माझ्या संकटात का बरं धावून आले नाही? तर तिने मला एकच प्रश्न विचारला की तू त्यांची किती मनापासून सेवा केली, किती मनापासून नामजप केला, तू मला सांग. तू जर त्यांच्या श्वास जेवढा घेते तेवढा जर नामजप केला असता तर त्यांना तुझ्या संकटामध्ये यावंच लागलं असतं. तुझ्या पूर्वीच्या पापामुळे तू त्यांच्यापासून लांब गेली आहे हे विसरू नकोस, असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी मग मला त्यांच्या आयुष्यातील स्वामींचे अनुभव सांगितले. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी असे आले की एका घरी त्या ताईंच्या घरी गेल्या, तिथे कॅलेंडर लावलेलं होतं. त्या कॅलेंडरवरती महाराजांचा फोटो होता. तर मग काकूंनी त्यांना विचारलं की हे कोण आहे, तर त्या म्हटल्या की हे महाराज आहे. आणि त्यांनी त्यांना स्वामींची सेवा सांगितली. तेव्हापासून काकू स्वामींच्या सेवा करू लागल्या. काकूंच्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव त्यांनी मला सांगितला की एक दिवस असं झालं होतं की मी गाडीवरती चाललेली होते, गाडीवर चालली होती आणि असं झालं की समोरून ट्रक, मागून ट्रक आणि माझ्या गाडीचं ब्रेक फेल झालं होतं. ब्रेक लागत नव्हतं. मी खूप फास्ट होती. आता मी धडकणारच होती असं मला वाटत होतं. ब्रेकला अचानक काय झालं काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस मी फक्त डोळे एक मिनटं बंद केले आणि महाराजांना आठवलं, तुम्हीच आता काय करायचं, मला मारा किंवा तारा, असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर काय आश्चर्य, माझ्या गाडीचं ब्रेक लगेच मला लागलं आई असं म्हटल्याबरोबर ब्रेक लागलं. इतक्या वेळ मी प्रयत्न करत होते, ते ब्रेक लागलं नाही. हो, हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा त्यांनी स्वामींनी दिलेला त्यांना अनुभव होता. त्या दिवशी स्वामींनी मला मरणाच्या दारातून परत वाचवलं आणि माझं सर्व आयुष्य स्वामी सेवेसाठी तेव्हापासून मी लीन केलं असं सांगितलं. आपण जर महाराजांकडे एक पाऊल चाललो तर स्वामी महाराज आपल्यासाठी 100 पावले चालून येत असतात. त्यांनी मला प्रचंड समजावून सांगितलं आणि त्यानंतर मग मी पुन्हा स्वामी सेवेत आले. मी पुन्हा स्वामींची माफी मागितली. वसईच्या मठामध्ये गेली. स्वामींना सांगितलं, माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे, ही चूक लेकरू समजून पदरात घ्या. मी तुम्हाला घराबाहेर काढलं, मी कोण तुम्हाला घराबाहेर काढणारी? मीच तुमच्या घरात राहते, इथं माझं काहीच नाही. तुम्ही मला जन्माला घातलं हेच माझ्यासाठी फार आहे. कदाचित तुम्हाला मला दाखवून द्यायचं होतं की माझ्या आयुष्यात चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कोण माझ्यासाठी चांगलं आहे, हे तुम्ही मला दाखवून दिलं आणि माझ्या पुढचं आयुष्य जे काही माझं खराब होणार होतं ते खराब होण्यापासून तुम्हीच वाचवलं असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर स्वामींची सेवा पुन्हा एकदा नव्याने सुरू झाली. स्वामींचा मंत्र मी कधीही मग विसरली नाही. मी झोपता, उठता, बसता, खाता पिता मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागली. त्यानंतर हळूहळू माझं जे डिप्रेशन होतं ते निघून गेलं. मी जॉब करू लागली. स्वामींच्या कृपाने मला खूप छान जॉब मिळाला. माझे लग्न जमत नव्हते, खूप सारे स्थळ येत होते, पण मनासारखं स्थळ भेटत नव्हतं. मला जसं पाहिजे तसं भेटत नव्हतं. मला एकच इच्छा होती की जो मुलगा असेल तो स्वामींच्या सेवेकरी असावा, वेल सेटल असावा आणि त्यालाही छान जॉब असावा, एवढी इच्छा होती. आणि त्यानंतर मी खूप प्रयत्न केले, पण मला काही तसा मुलगा मिळत नव्हता. महाराजांना खूप साकडे घातले. जवळपास 4-5 वर्ष आम्ही मुलगा बघत होतो, पण काहीच झालं नाही. मग शेवटी आम्ही प्रश्न उत्तर करायचं ठरवलं. मग आम्ही दिंडोरी प्रणित येथे गेलो, दिंडोरीला गेलो, तिथे नाईट सेवा केली. आम्ही बुधवारी रात्री गेलो. रात्रभर अब्जचंडीची सेवा तिथे होती. आम्ही अब्जचंडीची सेवा केली. त्यानंतर सकाळी आम्हाला प्रश्नोत्तराचा कागद मिळाला. त्यांनी मला 28 संकल्पित विवाहासाठी जो मंत्र आहे तो मंत्र घेऊन संपुट लावून दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सांगितले. 28 पाठ करा, तुमचं लग्न जमून जाईल, तुम्हाला जसा मुलगा पाहिजे तसा मिळून जाईल, असं आशीर्वाद घेऊन आम्ही घरी आलो. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे साडी परिधान करून, बांगड्या घालून, गजरा लावून आणि कुंकू लावून असं छान मेकअप वगैरे करून मी दुर्गा 28 दिवस 28 पाठ केले. विवाहाचा मंत्र मी त्याला संपुट लावला आणि त्यानंतर माझे जे पाठ होते ते पाठ संपन्न झाले, उद्यापनही झालं. आणि काय आश्चर्य, 28 दिवसानंतर 29व्या दिवशी मला असं स्थळ आलं की जे मला अपेक्षित होतं, ज्याची मला इच्छा होती तसं स्थळ आलं आणि माझं लग्न जमलं. आईवडिलांना खर्चही फार झाला नाही, सुपारीमध्येच माझं लग्न छान स्वामींनी करून दिलं. त्यानंतर खूप मोठा हा अनुभव आम्हाला आला. त्यानंतर स्वामींची सेवा मी कधीही बंद केली नाही. मी आता स्वामींचं अस्तित्व हळूहळू जाणू लागली होती. मी कुठेही जाऊ, कधीही राहू, मला असं वाटायचं की स्वामी माझ्या सोबत आहे, माझ्याबरोबर आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय मी वाचायचं कधीही सोडलं नाही. घराच्या बाहेर पडण्याच्या अगोदर मी हा 14वा अध्याय वाचल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नसायची. कारण त्यामध्ये एकच ओवी आहे की महाराज म्हटले होते की जोपर्यंत तू सायंदेवाला म्हटले, जोपर्यंत तू माघारी येत नाही तोपर्यंत मी इथे बसून तुझी वाट बघेल, जेव्हा तू येशील तेव्हा आम्ही इथून जाऊ, असं स्वामी म्हटले. आणि ज्यावेळेस मी हा अध्याय वाचून जाते त्यावेळेस मला असं वाटायचं की स्वामी महाराज माझ्यासोबत आहे आणि नंतर घरी आल्यानंतर ते माझी वाट बघत बसलेले आहे. आणि मग मी तशीच सेवा करत होती. जॉब चालू होता, मिस्टरही जॉब होते, घरचे सर्वजण चांगले होते, कुठेच काही प्रॉब्लेम नव्हता. मी आता स्वामींच्या सेवेमध्ये एक एक पाऊल पुढे टाकत होती. जास्त काही सेवा करायला जमत नसायचं, त्यामुळे नामस्मरणाची सेवा प्रचंड माझ्याकडून स्वामी महाराज करून घेत होते. कारण प्रवासामध्ये माझ्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालायचा आणि मला संत महात्म्यांचे दर्शन घडू लागले. आणि गाणगापूर, तुळजापूर, त्यानंतर अक्कलकोट आणि कुरवपूर, पिठापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी महाराज मला घेऊन जाऊ लागले. दर्शन घडू लागलं आणि मग खूप छान मनाला प्रसन्न वाटायचं, खूप छान वाटायचं. तिथली एनर्जी होती ती काही वेगळीच होती. ज्यावेळेस आम्ही गाणगापूरमध्ये गेलो, तिथे गेल्यानंतर महाराज संगमावरती स्नान करून यायचे आणि विश्रांतीसाठी जिथे बसायचे त्या ठिकाणी आम्ही गेलो. आज तिथे महाराजांचा दिंडोरी प्रणित खूप मोठा मठ स्थापन झालेला आहे. त्या जागेवरती आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर तिथे प्रचंड गुरुचरित्राचे पारायण, स्वामींची सेवा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि तेथील जी ऊर्जा होती ती प्रचंड होती. इतकी छान वाटत होतं, तिथून येऊच वाटत नव्हतं, इतकं छान वाटायचं. तुम्ही जर गाणगापूरला गेला तर या मठामध्ये अवश्य जा, यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. तेथून आम्ही आलो. त्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. स्वामी कृपेने छान मुलगी मला झाली. सरस्वती घरामध्ये आली आणि माझी सेवा हळूहळू कमी झाली, पण नामस्मरण चालूच होतं.
स्वामी भक्तांनो, मग मी एक उपाय असा करायचा ठरवला की ज्या उपायाने मला खरंच खूप आत्मिक समाधान, शांती जिथे मी शोधायचा प्रयत्न करत होते, माझी चिडचिड व्हायची, रागराग व्हायचा, तो रागराग, चिडचिड पूर्णपणे बंद झाली. माझ्या स्वभावामध्ये प्रचंड बदल मला दिसू लागला. तो उपाय मी एका यूट्यूब चॅनलवरती बघितला होता आणि तो उपाय स्वामींनी माझ्याकडून करून घेतला असं म्हणायला देखील हरकत नाही. तो उपाय असा होता की आठवड्यातून एक दिवस किंवा रोज केला तरी चालतो, रोज केला तर उत्तम, ज्याला जसा वेळ असेल त्याने तसा करा. मी तो उपाय रोज करत होती. रोज कशी करायची की सकाळी उठली की 2 तास आपलं हे झालं, देवपूजा वगैरे झाली की 2 तास कुणाशीच बोलायचं नाही, काहीच करायचं नाही, खायचं प्यायचंही नाही, मौन व्रत धरायचं, कोणी काही बोललं तरी बोलायचं नाही, प्रतिउत्तर द्यायचं नाही, काहीच नाही. 2 तास मौन व्रत धरायचं आणि मनामध्ये कुठलाही विचार येऊ द्यायचा नाही, विचारांचं गोंधळ येऊ द्यायचा नाही. कारण आपल्या मनामध्ये एका मिनिटामध्ये जवळपास 72 विचार येत असतात. या विचारामधूनच आपल्या मनामध्ये क्लेश, दोष, द्वेष ही भावना तयार होत असते. त्यामुळे विचार कुठलेच येऊ द्यायचं नाही. फक्त एकच करायचं, फक्त शांततेने मनातल्या मनात तोंडा होटाचं हालचाल न करता आपल्या अंतरात्म्यामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. याने मला खूप आत्मिक समाधान, शांती मिळायची आणि 2 तासामध्ये माझा खूप जपही होत असेल, स्वामी करून घेत होते. तो जप माझ्या अंतरात्म्यामध्ये उतरेल या पद्धतीने करत होते. कारण हळूहळू केला की आपल्याला स्वामींचं अस्तित्व आपल्यामध्ये आहे असं जाणवू लागतं. स्वामी दुसरीकडे कुठेच नाही तर आपल्या आतमध्ये आहे असं जाणवतं आणि ते मला होऊ लागलं. ज्यावेळेस मी ध्यानाला बसायची, महाराजांच्या ध्यानाला बसायची संध्याकाळी माझं काम आवरल्यावर मला स्वामी महाराज दिसू लागले. स्वामी महाराज मला बोलायचे, वेगवेगळे संकेत मला देत होते. कदाचित त्या मौनव्रताचा, त्या नामस्मरणाचा हा परिणाम होता असं मला वाटायचं. कारण अगोदर जेव्हा मी असं करायची तर मला स्वामी दिसत नसायचे, ध्यानामध्ये स्वामी येत नसायचं, माझं चित्त त्यामध्ये लागत नसायचं. पण आता ही जेव्हापासून मी हा उपाय करू लागले तेव्हापासून माझं मन हे पूर्णपणे शांत झालं आहे. माझ्या मनातील जे काही द्वेष होते ते पूर्णपणे नष्ट झाले आहे. हळूहळू मी जी चिडचिडपणा, रागीटपणा करत होती तो पूर्णपणे कमी झाला आहे. छोट्या छोट्या गोष्टीवर मी खूप रागवायची, पण आता रागवत नाही. माझी विचार करण्याची पद्धत ही महाराजांनी बदलवली, ती फक्त नामस्मरणाने आणि त्या मौन व्रताने केला आहे. मौनामध्ये खरं प्रचंड ताकद आहे. तुम्ही करून बघा, 1 महिना करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होतो. महाराज तुम्हाला काय काय बदल करून देतात. ज्यांच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे ज्यांनी हे ऐकलं आहे ते खरंच खूप परम भाग्यवान आहात की महाराजांची इच्छा आहे की त्यांनी हे करावं, करून बघावं. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही आज इथे बघितला आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या ज्या कोणी ताई बहिणी असतील, खूप संकटात असतील, दुःखात असतील, त्यांनी घाबरू नका, काळजी करू नका. कारण महाराज म्हणतात, हम गया नहीं जिंदा हूँ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य ध्यानात ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि खूप विश्वासाने सेवा करा. मेवा नक्की मिळणार आहे. फळाची अपेक्षा करू नका. महाराजांच्या सेवेमध्ये राहा. जी चूक मी केली, महाराजांना सोडलं आणि खूप साऱ्या संकटांना सामोरं जावं लागलं, ते तुम्ही करू नका. आयुष्यात जे घडणार आहे ते घडणारच आहे. जिथे हात मोडायचा तिथे खर्चटणार आहे, हे नक्की आहे महाराजांच्या सेवेत आल्यानंतर. स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यातील असे हे स्वामींचे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.